नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 4 जुलै 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला दोन गोष्टींची माहिती द्यायची आहे आणि त्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत माहिती द्यायची आहे. शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड आणि iOS या दोन्ही प्लॅटफॉर्मवरील मोबाईल ॲप आता उपलब्ध झालेलं आहे. जर तुम्ही ते अजूनपर्यंत डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर कृपया आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता आपण ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामुळे जर तुम्हाला ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचसोबत या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला ही लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. दोन्हीपैकी कोणत्याही एका ठिकाणून तुम्ही हे ॲप डाउनलोड करून घ्या आणि इन्स्टॉल करा, म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस तुम्ही वापरू शकता. ही झालं ॲप बाबत. आता आपण दुसरी माहिती देणार आहोत ती म्हणजे लाईव्ह मार्केट सेशन बाबत. उद्या म्हणजे शुक्रवार दिनांक 4 जुलै 2025 रोजी जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे सर्वांसाठी असणार आहे. सर्वांसाठी याचा अर्थ त्याला कुठलंही रिस्ट्रिक्शन असणार नाही. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं असू दे नसू दे, तुम्ही फ्री कोर्सचे सदस्य असू दे, प्रीमियम ग्रुपचे सदस्य असू दे, पेड कोर्सचे सदस्य असू दे, सर्वांना हे सेशन अटेंड करता येणार आहे. आणि आपल्याला कदाचित माहीत असेल की सोमवार, बुधवार आणि शुक्रवार म्हणजे एक दिवस आड हे सेशन सर्वांसाठी उपलब्ध असतं. आठवड्यातून 3 दिवस अशा पद्धतीनं आपण सेशन सर्वांना उपलब्ध करून देतो. आता शुक्रवारचं सेशन सर्वांसाठी उपलब्ध आहे, त्यानंतर सोमवारचं सेशन सुद्धा सर्वांसाठी उपलब्ध असणार आहे आणि ते सुद्धा ह्याच पद्धतीनं सर्वांना उपलब्ध होऊ शकेल. तुम्हाला याच्या ज्या लिंक आहेत, या लाईव्ह सेशनला जॉईन करण्याची जी लिंक असेल ती आपले जे व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुप आहेत ह्या ग्रुपवर शेअर करण्यात येते. आणि ह्या ग्रुपवर तुम्ही जर अजूनही जॉईन झाला नसाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. हे सेशन जे असतं हे लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं हे त्याच्यामध्ये सांगण्याचा माझा प्रयत्न असतो. सकाळी 9 वाजता चालू होतं आणि 10:30 वाजेपर्यंत हे सेशन चालू असतं. तर तुम्ही अवश्य या सेशनचा लाभ घेऊ शकता. तर हे झालं मला तुम्हाला जी माहिती सांगायची होती त्याबद्दल. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी मी तुम्हाला घेऊन जातोय डायरेक्टली चार्टवर. आणि इथे मी तुम्हाला निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की निफ्टीच्या 15 मिनिटाच्या चार्टमध्ये आज ओपनिंग जे झालं हे गॅप अप ओपनिंग झालं आणि त्यानंतर आपल्याला सेलिंग आलं. तर हे जे सेलिंग आलं किंवा आज कुठे ओपन झालं, दिवसभरात कशा प्रकारे मुवमेंट झाली, ह्या संदर्भात आपण कालच्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं ती क्लिप मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. याचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही जर ही आजचा जो व्हिडिओ असतो अशा प्रकारे दैनंदिन विश्लेषणाचे व्हिडिओ दररोज संध्याकाळी मी तुम्हाला उपलब्ध करून देत असतो. हे जर तुम्ही रोजच्या रोज ऐकत असाल तर त्याचा तुम्हाला कशा पद्धतीनं फायदा होऊ शकतो हे दाखवणं एवढाच त्याचा केवळ उद्देश आहे. 1 मिनिटाची क्लिप आहे, कालच्या व्हिडिओमधली आहे, मी तुम्हाला इथे ती ऐकवतोय. मात्र तुम्हाला त्यापूर्वी इथे खात्री करून घ्या आणि तुम्ही सुद्धा यूट्यूबवर जाऊन हा व्हिडिओ चेक करू शकता. इथे दिसते बघा इंडेक्सचं विश्लेषण दिनांक 3/7/2025 साठीचं एपिसोड नंबर 827 आहे. आपल्याच यूट्यूब चॅनलवरचा हा व्हिडिओ आहे. आता मी काय करतोय, थोडंसं फुल स्क्रीन करतोय म्हणजे तुम्हाला व्यवस्थित ऐकता येईल. हा व्हिडिओ 12 मिनिटं 35 सेकंदापासून पुढे ऐकवतोय, कारण तिथे मी ऍक्च्युली तुम्हाला निफ्टीमध्ये आज काय होऊ शकतं हे कालच आपण विश्लेषण केलेलं होतं. इथून पुढचा जो आवाज येईल हा माझाच असेल, पण तो कालच्या व्हिडिओमधला असणार आहे आणि आपण ती 1 मिनिटाची क्लिप ऐकून घेऊ आणि मग मी पुन्हा आजच्या व्हिडिओकडे परत येतो. आता मी व्हिडिओ प्ले करतोय. आता मी इथे काय केलंय तुम्हाला सांगतो. मी इथे 4 लेवल तुम्हाला काढून दिल्यात. हा जो खालचा एरिया आहे हा सपोर्ट झोन आहे. ओके, हा जो आहे हा सपोर्ट झोन आहे. वरचा जो आहे हा रेझिस्टन्स झोन आहे, बरोबर. काय होऊ शकतं आता ते आपण बघूया. उद्या काय होऊ शकतं जास्त डिटेलमध्ये उद्या आपण लाईव्ह सेशनमध्ये बघणार आहोत, पण उद्याचं लाईव्ह सेशन फक्त प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांसाठी आहे, म्हणून थोडंसं डिटेल सांगतोय. उद्या कदाचित फ्लॅट ओपन होऊ शकतं. फ्लॅट ओपन झाल्यावर थोडंसं वर जाऊ शकतं, 25,500च्या दिशेनं जाऊ शकतं. ह्याला टच करून रिव्हर्सल येईल मला माहित नाही, पण ह्या दिशेनं जाऊ शकतं. जर समजा आणखीन वर जाणार असेल तर आणखीन थोडंसं वर जाऊन रिव्हर्स येऊ शकतं, तरी आपल्याला काही प्रॉब्लेम नाहीये. आणखीन थोडंसं वर जाऊन रिव्हर्स आलं तरी आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. इथपर्यंत जाऊन रिव्हर्स आलं ह्या वरच्या लेवलला टच करून तरी चालेल. आणि शेवटचा पर्याय असा असेल की ह्या लेवलच्याही थोडंसं वर जाऊन आपल्याला इथून खाली येईल. ह्यापैकी कुठली तरी एक शंका आहे आपल्याला, बरोबर, की असं काहीतरी होऊ शकतं. तुम्ही म्हणाल सर आता एवढ्या शंका सांगितल्या यापैकी काहीतरी एक होणारच, बरोबर. पण इथून वर जाऊ शकतं, आणखीन थोडंसं वर जाऊ शकतं आणि त्यानंतर रिव्हर्सल होऊ शकतं. इतकं मी तुम्हाला क्लॅरिटीनं सांगतोय. वरून खाली येताना आपल्याला जिथून कुठून येईल, म्हणजे समजा ओके, इथपर्यंत मी काय सांगितलंय तुम्हाला, वर जाऊ शकतं आणि वरून खाली येऊ शकतं, बरोबर. हे मी क्लॅरिटीनं कालच सांगितलं होतं. म्हणजे पहिल्यांदा वर जाणार आणि वरून खाली येणार, हे आपण कालच ह्याची चर्चा केलेली होती. त्यानंतर पुढे काय सांगितलं होतं ते आता ऐका.
आपण असं समजूया की इथे जाऊन खाली यायला लागलं तर तुम्हाला ह्या ठिकाणी ना काहीतरी चांगल्यापैकी इंडिकेशन देईल, म्हणजे बिअरिश काहीतरी इथे पॅटर्न दिसेल, एम पॅटर्न असेल, एन पॅटर्न असेल, त्यानंतर बेअरिश एनगल्फिंग असेल, इनसाइड बार असेल, शूटिंग स्टार असेल, काहीतरी तुम्हाला इथे पॅटर्न दिसणार आणि त्यानंतर सेलिंग येणार. आणि हे सेलिंग कुठपर्यंत येऊ शकतं? ह्या लेवलपर्यंत येऊ शकतं, ह्या लेवलपर्यंत येऊ शकतं. मात्र जेव्हा ह्या लेवलपासून खाली जाईल त्यानंतर आणखीन मोठं सेलिंग होऊ शकतं. तर ह्या पद्धतीनं आपल्याला वाटतंय, म्हणजे मी एकदम तुम्हाला ओके, तर हे मी काल सांगितलेलं होतं, आज तुम्ही चेक करू शकता काय झालं, बरोबर. तर आज काय झालं, फ्लॅट ओपन न होता गॅप अप ओपन झालं. पण आपला पहिला उद्देश काय होता की इथून इथपर्यंत जाऊ शकतं आणि मग रिव्हर्स येऊ शकतं. आता काय झालं, आपल्याला ही संधी दोनदा मिळाली. ओके, ओपन झालं तेच आपल्याला ह्या झोनमध्ये झालं. त्याचा फायदा काय झाला, त्याचा फायदा थोडंसं वर जाऊन जेव्हा खाली यायला लागलं तेव्हा मला एक स्कॅल्पिंगचा चांगला ट्रेड मिळाला. आणि तुम्ही बघू शकता खालचा जो सपोर्ट एरिया आहे, आणि मी हे नेहमी सांगतो, जेव्हा गॅप अप ओपन होतं ना तेव्हा खाली येणार आणि कुठपर्यंत येणार, आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियात झालंय ह्या एरियापर्यंत येऊ शकतं. आणि तेच झालं, वर ओपन झालं, खाली आलं, ह्या एरियापर्यंत आलं, आपला हा जो सपोर्ट झोन होता त्याच्या जवळ आलं आणि मग रिव्हर्सल झालं. आता हे रिव्हर्सल सुद्धा का झालं याचं कारण, हे जेव्हा खाली येत होतं ना त्याच वेळेला मी सांगितलं होतं, आजचं लाईव्ह सेशन पेड कोर्सच्या आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांनी बघितलं असेल, त्यांच्या लक्षात आलं असेल की त्याच वेळेला जेव्हा हे खाली येत होतं तेव्हाच मी सांगत होतो की मला अजूनही एकदा भीती आहे की वर जाऊ शकतं. ओके, आणि वर जाऊन ह्या झोनमध्ये जाऊ शकतं ही भीती आहे, त्यामुळे मी इथे जास्त हे करणार नाही, एक छोटासा ट्रेड घेऊ शकेन किंवा छोटंसं विश्लेषण करेन की खाली येईल आणि त्यानंतर खरोखरच वर गेलं, बरोबर. आणि ते कारण सुद्धा तुम्हाला तिथे चांगलंच लक्षात आलं असेल. आता सगळ्याच गोष्टी लाईव्ह सेशन मधल्या मी काही इथे सांगणार नाही, कारण ते तसं योग्य ठरणार नाही. त्यानंतर मी काय सांगितलं होतं की हा जो एरिया आहे ना हा रेझिस्टन्सचा एरिया आहे. मी काढून देताना 25,500 आणि 25,560, 550 नव्हती किंवा 575 नव्हती, 560 ची लेवल दिली होती. तुम्ही बघू शकता जवळजवळ 2 तास आपल्याला सकाळच्या सत्रामध्ये इथे रेझिस्टन्स घेतला गेलेला बघायला मिळाला. त्यानंतर खाली आलं परत, आता इथे 1 2 3 4 5 6 7, 1.75 तास इथे रेझिस्टन्स घेतला. त्यानंतर खाली येताना बघा 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे 2 तास आपल्याला खालच्या लेवलचा पण सपोर्ट घेतला. म्हणजे वरच्या लेवलचा रेझिस्टन्स जवळजवळ 1.75 तास, खालच्या लेवलचा सपोर्ट जवळजवळ 1.75 तास, आणि मग वर गेलं परत एकदा. आता ह्याचं कारण सुद्धा मी आता अर्थात तोपर्यंत लाईव्ह सेशन चालू नव्हतं, त्यामुळे ह्याचं कारण मी आपले जो रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनचा पेड ग्रुप आहे त्याच्यावर सांगितलं की हे वर का चाललंय. आणि लगेच मी तुम्हाला सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा, जेव्हा ऍक्च्युली खाली येणार असेल ना त्यावेळेला तुम्हाला काहीतरी इंडिकेशन देणार. इथे तुम्ही बघितलं तरी तुमच्या लक्षात येते 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर काय इंडिकेशन दिलंय, इथे तुम्हाला ट्वीझर टॉप पॅटर्न बनलेला दिसतोय. ट्वीझर टॉप पॅटर्न हा टॉपला बनतो आणि त्यानंतर सेलिंग होऊ शकतं. तुम्ही जर 5 मिनिटाची कॅन्डल फॉलो करत असाल तर 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर तुम्हाला काय दिसतंय? 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जर तुम्ही ह्या 3 कॅन्डल बघितल्यात तर तुम्हाला लक्षात येतंय हा इव्हनिंग स्टार पॅटर्न आहे. म्हणजे बिअरिश पॅटर्न बनवल्याशिवाय ब्रेकआउटच येणार नाही, हे देखील मी तुम्हाला काल क्लॅरिटीनं सांगितलेलं होतं. दोन्ही गोष्टी क्लॅरिटीनं सांगितल्या होत्या. ओके, तर हे झालं दोन गोष्टी. पुढे काय झालं, आजच्या लाईव्ह सेशनमध्ये मी हे पण सांगितलं होतं की आपल्याला, किंवा हे बऱ्याच वेळेला सांगत असतो की कधी आपल्याला ह्याच्यामध्ये विचार करायचा आहे की आता खरोखर खाली जाईल, तर आपल्याला जी ब्रेकआउट लेवल असते ना त्याच्या खाली कॅन्डल क्लोज झाली पाहिजे. मग थोडीशी का असे ना त्याचा लो जेव्हा नेक्स्ट कॅन्डल ब्रेक करेल ना तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये मोठी मुवमेंट बघायला मिळते. आता ही कॅन्डल क्लोज झाली, ही जी मोठी बनली ही क्लोज झाली, त्याचा लो इथे बनला. नेक्स्ट कॅन्डल काय झालं, नेक्स्ट कॅन्डल परत बनली, ती पण ह्याच्या खाली क्लोज झाली आहे बघा, पण ह्याचा लो वर बनला. मग आपल्याला इथेच संधी मिळाली, म्हणजे 25,500च्या अगदी जवळ संधी मिळाली. आणि तुम्ही तिथून बघू शकता की अगदी 400 पर्यंत, म्हणजे जवळजवळ 95, अगदी 100 पॉईंट म्हणा, कारण इथे खालपर्यंत गेलं होतं, बरोबर. आणि आपल्याला 100 पॉईंटची मोठी मुवमेंट दुपारच्या सत्रात बघायला मिळाली. एक ओपनिंगला बघायला मिळालं, एक क्लोजिंगला बघायला मिळालं. आज एक्सपायरी असल्यामुळे थोडी व्होलाटाईल मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. आणि हे वर पण का जाणार आहे त्याचं कारण मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, बरोबर. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला ते लक्षात येईल. आता खाली काय झालं बघा, खाली हा आपण सपोर्ट झोन म्हणून दिलेला होता. खरोखर ह्यानं सपोर्ट म्हणून काम केलं का, तर पहिल्या अर्ध्या तासात सपोर्ट म्हणून काम केलं आणि शेवटच्या एक तासाभरामध्ये सुद्धा सपोर्ट म्हणून काम केलं. मी तुम्हाला काय करतो, 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर नेऊन दाखवतो, म्हणजे आपल्या लेवल किती परफेक्ट पद्धतीनं मार्केट त्याला रिस्पेक्ट करतो हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. इथे सुद्धा तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला इथे दिसतंय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, म्हणजे जवळजवळ 1 तास 55 मिनिटं, कारण ही 5 मिनिटाची कॅन्डल आहे, तर 11 कॅन्डल आहेत, 55 मिनिटं आपण ह्या लेवलला ब्रेक होण्याची वाट बघत होतो. खाली जात होतं पण लगेच वर येत होतं, खाली जात होतं पण लगेच वर येत होतं, म्हणजे आपल्याला असं क्लिअर कट ब्रेकआउट दिला नव्हता. आणि तुम्ही बघू शकता की ज्या वेळेला बराच वेळ इथेच राहिलं, क्लोजिंग सो कुठे आलंय, 25,405 ला आलंय, म्हणजे थोडंसं इथं वरच्या बाजूला आलेलं आहे. ओके, म्हणजे कालचं विश्लेषण अगदी तंतोतंत जसं सांगितलं तसं होताना आपल्याला दिसलेलं आहे. आता काय होऊ शकतं, आता आपल्याला मी नवीन लेवल उद्यासाठी देत नाहीये. याचं कारण असं आहे की उद्या तुम्ही लाईव्ह सेशन बघा.
तर लाईव्ह सेशनमध्ये तुम्हाला नवीन लेवल मिळतील. आता आपल्याला कळलंय की हा सपोर्टचा एरिया आहे. ओके, उद्या काय होऊ शकतं, उद्या कदाचित परत गॅप अप ओपन होऊन थोडंसं वर जाऊ शकतं, बरोबर. त्यानंतर काय होईल हे आपल्याला उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये विश्लेषण सांगेन. जर खाली येणार असेल तर हा सपोर्ट ब्रेक करावा लागेल, वर जाणार असेल तर आपल्याला हा रेझिस्टन्स झोन म्हणून काम करेल. तर माझ्या मते तुमच्या आता लक्षात आलं असेल की इथे सपोर्ट घेतलाय, कदाचित उद्या आणखीन थोडंसं गॅप अप ओपन होऊन वर जाऊ शकतं, कदाचित काय होईल गॅप डाऊन ओपन होऊन खाली पण येईल. उद्या सकाळी आपण जेव्हा विश्लेषण करणार आहे लाईव्ह सेशनमध्ये त्यामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. फक्त एवढी एकच गोष्ट लक्षात ठेवा, खाली येऊ दे किंवा वर जाऊ दे, आपल्याला जी टार्गेट्स आहेत सध्या ती खालच्या दिशेनं ओपन झालेली आहेत, त्यामुळे शेवटी खालीच यावं लागणार. आता आज सकाळी जेव्हा एवढ्या स्पीडनं वर गेलं तेव्हा बऱ्याच सदस्यांना, ज्यांना मी मागच्या 2-3 दिवसापासून सांगतोय की 30 तारखेनंतर मार्केटची मुवमेंट चेंज होणार आहे, तेजी थांबून मंदीच्या दिशेनं मार्केट वाटचाल करणार आहे, थोडे दिवसासाठी का असेना मंदी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हे जेव्हा असं वेगानं वर गेलं ना, अनेकांना वाटलं अरे बापरे आता खरोखर वर जातं की काय, आपण तर खालच्या बाजूचा विचार करतोय आणि मार्केट तर वर चाललंय, पण बरोबर यायचं त्यावेळेला खाली आलेलं आहे आणि आपल्याला इथे क्लोज झालंय आणि अजूनही थोडंसं खाली जाऊ शकतं असं मला वाटतंय. तर इतकं विश्लेषण तुम्हाला उद्यासाठी पुरेसं आहे. त्यानंतर आपण निफ्टी बँकचं बघूया. निफ्टी बँकमध्ये काय झालं तर निफ्टी बँकमध्ये सुद्धा आज तुम्ही इथे बघू शकता की निफ्टी बँकमध्ये एकदा जे सेलिंग झालं ना ते मग कंटिन्यूच झालं. त्यानंतर इथे आलं, इथून जे आता इथे सुद्धा मी काही लेवल दिल्या होत्या, पण आता काय झालंय की त्या लेवल टिकल्या नाहीत आणि मी तुम्हाला त्या काढून आता परत दाखवत नाही, कारण कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला त्या लेवल चांगल्याच माहीत होत्या, आजचं लाईव्ह सेशन बघितलं असेल तरी त्या लेवल माहीत होत्या. तर त्यानंतर एकदम मोठं सेलिंग आपल्याला इथे बघायला मिळालं. तर त्यामुळे मी काय केलं होतं, निफ्टी बँकेचं विश्लेषणच दिलं नव्हतं, कारण निफ्टी बँकमध्ये आपल्याला खूप मोठं सेलिंग इथे बघायला मिळालं. त्यानंतर काय झालं, हे कालचं झालं. त्यानंतर आज काय झालं, ओपनिंग इथे झाल्यानंतर, ओपनिंग झाल्यानंतर आपल्याला वर जाताना म्हणजे पहिलं खाली आलं, परत वर गेलं आणि मग परत खाली आलं, परत वर गेलं, जसं तिकडे झालं तसंच आज सुद्धा आपल्याला बघायला मिळालं. ओके, हे मी तुम्हाला कालचं सांगत होतो कशा पद्धतीनं खाली आलं. आज सुद्धा आपण इथे बघू शकता की गॅप अप ओपन झालं, खाली आलं, परत वर गेलं आणि परत आपल्याला इथे खाली येताना बघायला मिळालं. तर आता ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, तर ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला आणखीन थोडं सेलिंग अपेक्षित आहे, मात्र ते डायरेक्ट होईल का तर ते सांगणं थोडंसं अवघड आहे. कदाचित उद्या गॅप डाऊन सुद्धा ओपन होऊ शकतं आणि खाली जाऊ शकतं, तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर आपण काय करूया, सेन्सेक्सचं विश्लेषण बघूया. सेन्सेक्समध्ये सुद्धा तुम्हाला अशाच प्रकारे आपल्याला वरच्या बाजूच्या लेवल दिलेल्या होत्या की जिथे तुम्ही काय करू शकता, रेझिस्टन्स मार्केटला सेन्सेक्सला फील होईल अशा लेवल दिलेल्या होत्या. तुम्ही बघा बरोबर त्याच लेवलला ओपन झालं, वर गेलं, रेझिस्टन्स झोनमध्ये गेलं, सेलिंग आलं, आदल्या दिवशीच्या क्लोजिंगच्या एरियापर्यंत आलं, परत बाउन्स झाला, परत ह्या लेवलचा रेझिस्टन्स घेतला. आता ही लेवल तर काय आहे, 83,767 आहे, म्हणजे अशी कुठली लेवल नाही आहे राऊंड फिगर का बाबा 83,000ची लेवल आहे, 84,000ची, तिथं रेझिस्टन्स 767 म्हणजे ज्याला काहीच रिलेव्हन्स नाही आहे, अशा लेवलला सुद्धा आपल्या मार्केट रिस्पेक्ट करतं. याचं कारण ही लेवल काही आपण बनवलेली नाही, टेक्निकल अनालिसिसची लेवल नाही, या ॲस्ट्रोच्या साहाय्यानं काढलेल्या लेवल असतात, म्हणून तुम्हाला त्या कायम त्याला रिस्पेक्ट होताना दिसतो आणि आपली दिशा सहसा 90 ते 95% बरोबर येताना दिसते. याचं कारण तुमच्या आता लक्षात आलं असेल. इथे सुद्धा वर गेलं होतं, परत खाली येऊन आपल्याला क्लोज झालेलं बघायला मिळतंय. तर ह्या पद्धतीनं आज तिन्ही इंडेक्समध्ये आपल्याला मुवमेंट झालेली आहे. उद्या सर्वांसाठी सेशन असणार आहे, त्यामुळे सर्व जणांना लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण बघण्याची संधी असणार आहे. उद्याचं सेशन अटेंड करायला अजिबात विसरू नका. तिन्ही इंडेक्समध्ये बेअरिश मोमेंटम स्टार्ट झालेला आहे. मी तुम्हाला आता काय करतो, निफ्टीचं फक्त तुम्हाला थोडंसं आपण या लेवल्स काढून टाकूया आणि डेली टाइम फ्रेम मधलं चार्ट दाखवायचा प्रयत्न करतोय. मी तुम्हाला सांगितलं होतं 30 तारीख नंतर मार्केटमध्ये आपल्याला एक मोठी मुवमेंट होईल, बरोबर. 30 तारीखलाच बरोबर टॉप बनला आणि तिथून जी मुवमेंट स्टार्ट झाली आहे ती आपल्याला खालच्या दिशेने येताना बघायला मिळते. त्याच्या आधी तुम्ही बघत होतात की 24 तारखेला इथे एक सेलिंग झालं होतं, बरोबर. आणि मी सांगितलं होतं की 25 तारखेला एक मोठी मुवमेंट होईल. 24 तारखेला आधीच्या दिवशी काय होतं, मार्केटमध्ये सेलिंग होतं. सेलिंग कुठनं होतं तुम्ही अगदी काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल. म्हणजे मी हे मुद्दाम का सांगतोय परत परत की अनेक जणांना अजूनही विश्वास बसत नाही की इतकं ॲक्युरेटली कसं काय आपण सांगू शकतोय, बरोबर. तर हा जो एरिया होता ना, ह्या एरियाचा रेझिस्टन्स होता. इथे पूर्वी ह्या एरियामधनं रेझिस्टन्स घेऊन किंमत खाली आलेली होती, नंतर इथे थोडीशी वर जाऊन खाली आलेली होती. त्याच एरियात जाऊन 24 तारखेला किंमत खाली आलेली असताना मी आधीपासून सांगत होतो की 25 तारखेपासून एक मोठी मुवमेंट स्टार्ट होऊ शकते. ती मोठी मुवमेंट स्टार्ट झाली, वर गेलं, 650 पॉईंटची तेजी आपल्याला बघायला मिळाली. आणि ती होत असतानाच मी सांगितलं की 30 तारीख ते 2 तारीख हा कालखंड असणार आहे, त्यामध्ये आपल्याला परत एक मोठी मुवमेंट होऊ शकते आणि ती विरुद्ध दिशेनं आपल्याला होताना लक्षात येते. तर माझ्या मते आता तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींची आयडिया आली असेल. तर हे झालं इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं केलेलं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटच्या भागाकडे आलेलो आहोत आणि ह्या व्हिडिओचा शेवट करण्यापूर्वी जे नवीन सदस्य आहेत त्यांच्यासाठी मला काही सूचना द्यायच्या आहेत, त्या मी पटापट सांगतोय. सगळ्यात महत्त्वाची सूचना अशी आहे की तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi या परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला शेअर मार्केट मराठीचे व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुप जे आहेत हे जॉईन करणं आवश्यक आहे. व्हॉट्सअप करा, टेलिग्राम करा, कुठलाही केला तरी चालेल. याच्या जे लिंक आहेत या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला शेअर मार्केट मराठीचं ॲप डाउनलोड करायचं आहे. तुमच्याकडे जर iOS mobile असेल, म्हणजे अँड्रॉइडचा फोन असेल किंवा आयफोन असेल तर तुम्ही त्यानुसार ॲप डाउनलोड करू शकता, बरोबर. दोन्हीसाठीचा ॲप उपलब्ध आहे. ह्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. म्हणजे जर तुम्ही नवीन सदस्य असाल तर तुम्हाला शेअर मार्केट Marathi परिवारात येण्यासाठी ग्रुप जॉईन करावा लागेल आणि ॲप डाउनलोड करावं लागेल. दोन्ही फ्री ऑफ कॉस्ट आहे, तुम्ही करू शकता. त्यानंतर शेअर मार्केट Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं याची थोडक्यात माहिती सांगतो. तर इथे तुम्हाला शेअर मार्केट Marathi या प्लॅटफॉर्मवर 3 लेवलमध्ये शेअर मार्केटचं शिक्षण दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, त्याच्या नावातच आहे फ्री आहे, त्याच्यासाठी कुठलाही चार्जेस नाही. आता ह्या फ्री कोर्समध्ये तुम्हाला काय काय मिळतं, तर आत्ताचा जो व्हिडिओ आहे हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. आजच मी तुम्हाला उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करून सांगतोय. हा व्हिडिओ तुम्हाला रोज संध्याकाळी मिळणार. त्यानंतर काय असतं, त्यानंतर एक दिवस आड सोमवार, बुधवार, शुक्रवार, म्हणजे जसं उद्या तुम्हाला एक लाईव्ह मार्केट सेशन आहे. लाईव्ह मार्केटमध्ये सुद्धा कसं विश्लेषण करायचं असतं ते मी तुम्हाला सांगणार. म्हणजे रोज संध्याकाळी दुसऱ्या दिवशीचं विश्लेषण, एक दिवस आड लाईव्ह मार्केटमध्ये तुम्हाला मार्गदर्शन. त्यानंतर आपण ह्याचं नाव देताना FreeCourse असं ठेवलंय, त्यामुळे 3 कोर्सेस मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट देतोय. पहिला कोर्स आहे, जर तुम्ही अगदी नवीन असाल तर शेअर मार्केट स्टार्टर कोर्स, ज्याच्यामध्ये तुम्हाला शेअर मार्केटचं अ आ ई पासून सर्व शिकवलेलं आहे. एकदा तुम्ही बेसिक चांगलं शिकलात, शेअर मार्केटच्या सर्व गोष्टी तुम्हाला समजायला लागल्या की मग तुम्हाला प्रश्न पडणार की सर मी शेअर मार्केटचं मला सगळं समजलं, पण आता विश्लेषण कसं करायचं? तर विश्लेषण करण्यासाठी टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे. हा जो कोर्स आहे हा तुम्ही चेक करून बघू शकता. कोणत्याही पेड कोर्समध्ये इतकं डिटेल शिकवलं जात नाही, इतकं डिटेलमध्ये ह्या कोर्समध्ये तुम्हाला वेगवेगळ्या इंडिकेटरच्या साहाय्यानं टेक्निकल अनालिसिस कसं करायचं असतं हे शिकवलेलं आहे. त्यामुळे तो कोर्स तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट करू शकता. एकदा तुम्हाला बेसिक कळलं, टेक्निकल अनालिसिस कसं करायचं कळलं की तुमच्या मनात येणार की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे. तर मग तिसरा कोर्स आपला आहे मला ट्रेडर व्हायचं आहे, तर तो कोर्स करू शकता. त्याच्यामध्ये ट्रेडर होण्यासाठी काय काय लागतं त्या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला फ्री कोर्समध्ये असे 5 वेगवेगळ्या गोष्टींचं बंडल मिळणार आहे. तुम्हाला जर ह्या फ्री कोर्समध्ये पार्टिसिपेट करायचं असेल आणि त्याची अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असे दोनच शब्द व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करा आणि हा मेसेज ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती पाठवली जाईल. त्यानंतर ही झाली पहिली लेवल. दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप. तुम्हाला समजा फ्री कोर्सेसमधनं खूप चांगला कंटेंट मिळतोय असं वाटलं आणि जर शेअर मार्केट मराठीचा प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर तो आता ॲपमधनं पण जॉईन करता येऊ शकतो. तर एक वर्षाची मेंबरशिप घेता येऊ शकते. पण तुम्हाला त्याची अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करा आणि तो ह्या नंबरला पाठवून द्या. प्रीमियम ग्रुपची माहिती तुम्हाला पाठवली जाईल. त्यानंतर जर तुम्हाला ही दुसरी लेवल आहे, तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर इथे असं होतंय की हे दोन्ही तुमचे लेवल झालेत आणि तुम्हाला वाटतंय की शेअर मार्केट मराठीचे पेड कोर्सेस आपल्याला केले पाहिजेत, पण त्याची अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करून ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला पेड कोर्सेसची सर्व माहिती पाठवली जाईल. पेड कोर्सेसची ॲडमिशन सुद्धा आता ॲपमध्येच होतीये, म्हणजे तुम्ही आपले जे फ्री कोर्सेस आहेत 3 ते सुद्धा ॲपमध्ये फ्री ऑफ कॉस्ट बघू शकता. त्यानंतर प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर त्याची फी भरून तुम्ही प्रीमियम ग्रुपची 1 वर्षाची मेंबरशिप सुद्धा ॲपमधनं घेऊ शकता. आणि जर तुम्हाला पेड कोर्सेस करायचे असेल तर त्याची सुद्धा फी भरून ॲडमिशन तुम्ही आता ॲपमध्ये घेऊ शकता. त्याचसोबत आपण आता एक मेगा कोर्स लॉन्च केलेला आहे, ज्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिकल अनालिसिस अशा 4 शास्त्रांच्या साहाय्यानं शेअर मार्केटचं विश्लेषण करून आता मी तुम्हाला जे सध्या रोज दाखवतोय की बाबा आता वर जाईल, वरून अमुक लेवलला जाऊन तिथून रिव्हर्सल येईल आणि मग खाली येऊन हे टार्गेट मिळेल, हे इतकं मी ॲक्युरेटली कशाच्या जोरावर सांगू शकतोय तर ते मी ॲस्ट्रोच्या साहाय्यानं सांगतोय. आणि ते जर तुम्हाला शिकायचं असेल, तुम्हाला सुद्धा माझ्यासारखं विश्लेषण करायला शिकायचं असेल तर हा कोर्स आता लॉन्च झालेला आहे. या कोर्सचं नाव आपण आत्मा कोर्स असं ठेवलेलं आहे आणि ह्याच्यासाठीचे प्रवेश आता तुम्ही घेऊ शकता. तर ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या प्रत्येकातलं एक एक अक्षर पहिलं घेऊन त्या कोर्सचं नाव बनतंय. तुम्हाला जर ह्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज टाईप करून या नंबरला पाठवा, तुम्हाला आत्मा कोर्सविषयी सर्व माहिती पाठवली जाईल. तर हे झालं आजच्या या व्हिडिओविषयी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक अवश्य करा आणि बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील, सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच मी तुमची रजा घेतोय. धन्यवाद.